अ, मित्रांनो, आपल्यासोबत अ, बबलू चाचा आहेत. आज कोरेगाव हिंद केसरी मैदानात आठव्या क्रमांक गटात अ, बकासूर आणि सुंदर गाडी पळाली. अ, चाचा, काय सांगाल, कशी पळाली गाडी आज काय?
चांगली पळाली गाडी.
अ, कसं काय आज काय ब- बकासूरचा पळ कसं वाटला काय?
बकासूर आज जरा ज- जास्त जरा पळतोय जरा.
बर, आणि त्याच्यासोबत अ, नवीन बैल म्हणजे सुंदरच बैल होता, मग तो कसं पळाली जोडी, कशी पळाली?
सुंदर पण पळालाच. चांगला पळाला. जोडी एक नंबर पळते, नाही काय अडचण, चांगली पळते जोडी.
आ- बर बरोबर. बकासूर द- दररोज पळतोच, पण अ, दरवेळी त्याचा हां आणि दररोज त्याचा पायरा वगैरे चेंज सारखा होतो, पण तुम्हाला कसं वाटतं म्हणजे पायरा चेंज झाल्यानंतर बकासूरचा पळ कसा असतो काय?
त्याच्यापेक्षा आज जरा जास्त पळाला त्याच्यापेक्षा. काय नाही, तो कुठल्या पण बैला बरं हाय असं पळतो या, त्याची काय अडचण नाही.
बरोबर. आणि आणि सुट्टीला कसं वाटलं दोघांचं?
कारण आज वाज बैल जरा दमत होता जास्त पळायला.
हां, बरं. आणि काय सांगाल, सुट्टी मेकरनी साथ दिली, कशी दिली काय साथ?
दिली दिली, सोडली चांगली सोडली गाडी त्यानं.
आजचं मैदान कसं वाटतंय काय?
मैदान काय एक नंबरच आहे महाराष्ट्रात, मैदान काय विषय.
बर, गटाला दोन्ही जोडी कशी काय पळाली? म्हणजे आ- आ- सुंदर नवीनच बैल होता, म्हणजे कसं काय वाटलं आजचं तुम्हाला?
नवीन आधी पण हाही पाहिलेली आहे ना, पाहिली अजून गाडी पण.
पळाले, बरं बरं. सेमी व्हायला कसं लक्ष असेल आज, कसं वाटतंय मैदान अं, का पळ कसं वाटतंय म्हणजे?
काय नाही राहणार एकशे गाडी एकशे एक टक्का राहणार.
बरं, नक्कीच तुम्हाला आजच्या अं, हिंदकेसरी मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद. तर मित्रांनो, आत्ताच कोरेगाव हिंदकेसरी मैदानात अं, आठ आठव्या क्रमांकाच्या गटात अं, सुंदरने गट पास केला आहे बकासूर सोबत. तर दादा, काय सांगाल, अं, कशी पळाली गाडी आजची काय?
गाडी सुंदर पळाली आज.
कसं काय बकासूर सोबत नियोजन कसं काय झालं?
झालं कसं
आमचं नियोजन तीन तारखेला झालं.
हम्म.
निमसोडला एक नंबर केलं, फक्त गुपित होता पायरा, सस्पेन्सवर ठेवलेलं सगळे.
बर, आजच्या मैदानाबद्दल काय सांगा, कसं आहे मैदान काय?
काय मानाचं मैदान असतं, पारंपरिक मैदान आहे मा हिंद केसरीचं.
हां, बर.
पुसेगावला पण गाडीने ही पळून तीन नंबर केलता.
हम्म, हम्म.
आज पण हिंद केसरी यायला गटपास झालाय.
बरोबर. अं, सुंदरबद्दल काय सांगाल, काय खासियत आहे सुंदर सुंदरची?
खासियत काय, सुंदर सुंदरच आहे.
किती वर्षाचा सुंदर?
आता अडीच वर्षाचा आहे.
अडीच वर्षाचा. आणि मागं पण ही गाडी सु- पुसेगावच्या मैदानात पळाली होती.
तीन वेळा गाडी पळाली, तीन वेळेस गाडीने एक दोन नंबर केले दोन वेळा, आणि एक वेळा पुसेगावला तीन नंबर आहे.
हम्म. हम्म, हम्म. बर बर.
परवा निमसोडला एक नंबर केला.
आजचं काय बबलू चाचांबद्दल काय सांगाल, कशी पळवली गाडी काय?
चांगली सुंदर गाडी पळाली.
बर, तर अं, मित्रांनो पाहू शकता मुरुमचा सुंदर, बरोबर ना? मुरुमचा सुंदर बकासूर सोबत आठव्या क्रमांक क्रमांकाच्या गटात पास झालाय, गट पास. आता पुढचं कसं काय लक्ष, आता सेमीला कसं काय लक्ष असणार काय?
काय सेमीला काय असेल.
बर, नक्कीच अं, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. मित्रांनो मित्रांनो आपल्यासोबत अं, बकासूरच्या टीममधले अमोल शेट आहेत. तर अमोल शेट, काय सांगाल, आज कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात बकासूरने गट गट पास केलाय, काय सांगाल?
हो, काय नाही, चांगली पळाली गाडी आपली. दोन वेळा गाडी पळालेली मागं.
हम्म, हम्म.
आता निमसोडमध्ये एक नंबरचा मानकरी होता. पुसेगावला पण गाडी पळाली होती. चांगली गाडी पळते.
बरोबर.
मामाने नियोजन केलं चांगले.
हम्म. मुरुमचा सुंदर अं, मला वाटतं पुसेगावच्या पण मैदानात आपली गाडी फायनल राहिली होती आणि आजचं पण कसं काय नियोजन झालं होतं काय?
हो. मुरुमचा सुंदर पुसेगावमध्ये आदत घेऊन आपण फायनलला राहिली होती.
बरोबर
मानाचं मैदानामध्ये फायनलला राहिले म्हणल्यावर गाडीला चांगलं स्पीड लागलं होतं.
बरोबर.
त्याच्यानंतर आपण परत निमसोडला आणली. त्या दिवशी निमसोडला आणून डावीने सेमी पास केला होता बैलाने.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तिथं पण गा बैलाने म्हणजे सुंदरनी चांगली साथ दिली ती बकासूरला.
बरोबर.
चांगली गाडी पळाली. मग मामांनी नियोजन केलं आणि आज गाडी आणली.
हम्म.
चांगली गाडी पळाली.
आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? आजचं मैदान कसं वाटतंय काय?
आजचं मैदान एकदम पारदर्शक, महाराष्ट्रामध्ये असं आगळं वेगळं मैदान आहे.
हम्म. बरोबर. बकासूरचं म्हणजे कोरेगावशी पण भरपूर अं, नातं आहे, म्हणजे कारण बकासूर भरपूर इथं गुलाल घेऊन गेला, मग त्याच्याबद्दल पण काय सांग?
गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी.
नक्कीच. आणि अं, ह्या वर्षी पण तुमचा हा मान कायम ठेवेल तो, तुम्हाला ही शुभेच्छा. धन्यवाद.
हो, धन्यवाद.